या ठिकाणी पंढरीची वारी, आषाढी एकादश म्हटलं की वर्षातून वारीला जायचं असतं, परंतु आमच्या जीवनाची वारी काय तुम्हाला सांगू. मुलाला शिक्षणाकरता पैसा चला सावकाराकडं, कर्जाचा डोंगर झाला, परंतु माझ्या पवित्र परमेश्वराच्या दर्शनासाठी जोपर्यंत या विठोबाच्या जीवात जीव आहे तोपर्यंत पांडुरंगा एक वेळेला अन्न नाही मिळालं तरी चालेल, पण तुझ्या दर्शनाला कधी चुकवणार नाही. मुलाला शिक्षणाकरता लाख 1.5 लाख रुपये सावकाराकडून पैसे उचलले आणि आषाढी वारी तर जवळ आले आहे. लक्ष्मीला बोलून घेतो, लक्ष्मीला विचारतो, लक्ष्मी पंढरीच्या वारी करता मला गेलंच पाहिजे, मुलाला आणि घराकडे जरा लक्ष दे. तर बराच उशीर झाला आहे. लक्ष्मी,
कारभारी बोला ना,
लक्ष्मी हे पहा, पंढरीची वारी जवळ आली आहे.
काय सांगायचं माऊली?
तुला तर माहिती आहे की पंढरीच्या वारीला मी पंढरीला गेल्याशिवाय माझं कधीच आतापर्यंत वारी चुकली नाही.
हो ना,
बरं, आपल्या मुलगा शाळेत गेला आहे.
आपला मुलगा शाळेत गेला की सकाळीच पाठवलं शाळेमध्ये मी.
लक्ष्मी घराकडे लक्ष दे आणि मी आता पंढरीच्या वारीला जाणार आहे, तर मुलाच्या शिक्षणाकडे लक्ष दे, मुलाला वेडवाकडे काही वागू देऊ नकोस ना.
अजिबात नाही.
ठीक आहे.
कारभारी, अहो मी सकाळी उठले की सगळं घरातलं काम करते, मुलाची शाळेत जाऊन सोडते बिडते आणते.
हा, तसं नाही, संस्कृत आपल्या पहिल्यापासून आहे बा, आपल्या घराण्याला, आपल्या घराण्याची परंपरा आहे, वारकरी घराणं आहे आपलं. आतापर्यंत आपण कोणाचं मन दुखवलं नाही किंवा कोणाचं नाराज केलं नाही.
अजिबात नाही.
त्यामुळं मी जरी पंढरीच्या वारीला गेलो तरी मुलांनी आणि तू घराकडे व्यवस्थित लक्ष द्या.
मी मुलाची आणि आपल्या घराची दोघांची काळजी घेते.
बरं, कुठे गेलाय मुलगा?
शाळेत गेलाय, नाही आला.
आला नाही का अजून? बरं ठीक आहे. काही शिळपाक आहे का? मला भूक लागली आहे.
कारभारी, तुम्हाला भूक लागली आहे, तुम्हाला मी आत्ता आणते, थांबा खायला.
हा ये.
घरामध्ये अन्नाचा कण नाही, परंतु माझी लक्ष्मी आणि मुलगा आम्ही तिघं काय शिळपाक असेल हा
कारभारी, आता बसून आपण जेवण करू या.
असं ना.
कारभारी, खायला आपल्या जवळ शिळं ताजं अन्न नाही. ऐका ना, हे कालचं उरलेलं आहे, आपण याला गोड मान, आपण दोघं जण याला खाऊ. अन्न हे वाया लावायला नको.
अन्न हे परब्रह्म असतंय लक्ष्मी, अन्न हे परब्रह्म आहे. तर शिळं पाक कसंही असू दे, आपण गोड मानून घेऊया.
अहो आपण संसार एका तुकड्यावरून सुरू केलाय.
बस लक्ष्मी, खरंच खरंच माझ्या या विठोबाला शोभते आहेस तू.
मग अहो तुम्ही नसताना या घराला मी माझं घर मायला जपलं या घराला मी. हा
नवरा बायको ही प्रपंचाची दोन चाकं असतात आणि दोघांच्या जीवावरतीच हा प्रपंच चाललेला असतो लक्ष्मी. तर जेवण करू.
चला ना कारभारी, मी तुम्हाला माझ्या हाताने भरवते, थांबा, घ्या ना, खा.
अगं हे पहा, ज्याप्रमाणे आपण एकमेकांना आयुष्यभर जर जीव लावला तर हाच प्रपंच आपला सुखानं होतो. हा, पोटभर जीवन झाला आहे, ठीक आहे, चला. हा, असं करा, आपल्या मुलाला बोलून घ्या,
आता मुलगा शाळेतून आला असेल बघा, त्याला मी आवाज देते.
आवाज दे.
ऐका ना, तुम्हीच आवाज द्या, माझ्या आवाजाला काय लवकर येणार नाही.
हा,
बापाचा धाक म्हणजे हा मुलांसाठी खूप मोठा असतो.
हे पहा, मी खरं सांगू का, आईची माया किती मुलगा चोर दरोडेखोर कसाही असो, पण आईची माया वेगळी असते. आईनं पाठीवरून हात फिरवला ना की जो गुन्हा कोर्टामध्ये माफ होत नाही तो आईच्या हृदयात माफ होतो आहे.
अहो आईच्या पदराखाली ह्या सगळं झाकलं जातं लेकरांचं.
होय लक्ष्मी, आपल्या मुलाला आवाज दे.
कारभारी, तुम्हीच आवाज द्या.
हा, असं ना. अरे बाळ, अरे विकास,
ए बाळा विकास, ये रे, तुझे वडील तुला बोलवत आहे. बाळा शाळेत ना आलास?
होय आई. बाबा कशासाठी बोलवलंस मला?
आलास?
अरे बाळा, शिक्षण कसं काय चाललं आहे तुझं?
बाबा आता हे शेवटचं वर्ष आहे माझं आणि शिक्षण माझं आता थोडक्यात संपलेच जमा आहे.
हा, अरे बाळा, मी पंढरीच्या वारीला जाणार आहे.
बाबा तुम्ही पंढरीच्या वारीला जाणारच आहे, पण लक्ष एक सांगतो मी तुम्हाला की बाबा सांगाव का ना सांगाव, आतापर्यंत तुम्ही हर माझा हट्ट पुरवला, सगळे हे केलेस, पण आता ह्या वारीने मला परीक्षेला जर बसायचं असेल तर 50,000 रुपये पहिले डिपॉझिट भरावं लागेल.
हा हा, ऐकलं का लक्ष्मी?
अरे बाळा,
काय म्हणते आई? आई सांगतो ते मी खरे.
एवढं पैसा आणायचं कुठं आपण?
अरे बाबा, आतापर्यंत आपलं थोडंफार शेत होतं ते सुद्धा सावकाराकडे घाण पडलं आहे. आणि आता पैसा तुझ्या शिक्षणाला एवढा 50,000 कुठून आणायचा?
अहो बाबा, आतापर्यंत तुम्ही मला भरपूर शाळेमध्ये शिकायला पैसे पुरवले, ते बी मी न काय बाकीचे इकडे तिकडे खर्च नाही करता शिक्षणाकरता कामी लावले. आणि आता जर शेवटच्या वर्षाला जर तुम्ही मला हे 50,000 रुपये नाही देऊ शकलास तर मी परीक्षा काही माझ्या शिकण्यात तथ्य नाही राहणार.
अरे बाळ,
लक्ष्मी
आ?
अरे एवढं पैसा आणायचा कुठून? अरे आम्ही पोटात पोट घालून संसार केला, तुला लहानसं मोठं केलं, तुला शिकवलं घडवलं.
आई का
अरे तुझ्या करता तुझ्या आईनं काबड कष्ट केले, आम्ही दोन्ही माणसं काबड कष्ट केले.
बाबा,
अरे तुझ्यासाठी मी एवढी माझी फाटकी साडी घालते, कपडे घालते रे.
अरे
तुझ्या बापाला पण नवा अजून कपडा नाही रे.
तीन ठिकळाची साडी घालून फिरते आहे.
हे बघ बाळा, माझ्या साडी अजून तिकडे आहे.
अहो बाबा, याची जाणीव मला आहे ते पण आता मी तरी काय करणार?
हा
जर परीक्षेला फी नाही भरली.